दिनांक 23 मार्च 2024 रोजी सोलापुरातील सात रस्ता येथील स्टार हॉटेलमध्ये काम करत असलेले मॅनेजर नाव वसीम अब्दुल गफार पेशीमाम हे ड्युटी बजावत असता शिवसेनेचे मनीष काळजे हा त्याच्या ऑफिसमध्ये जात असताना त्याच्या गेटसमोर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दुचाकी पार्क केली होती. सदरवेळी मनीष काळजे यांनी रागाच्या भरात संबंधित दुचाकीस लात मारून खाली पाडली. त्यानंतर तो व त्याचा ड्रायव्हर स्टार हॉटेलमध्ये जाऊन तेथील मॅनेजरला तू तुझ्या ग्राहकाच्या गाड्या आमच्या ऑफिसमध्ये आमच्या ऑफिससमोर का लावण्यास सांगतो असे म्हणत शिवीगाळ करत मॅनेजरला मारहाण करत तुझे हॉटेल जाळून टाकतो अशी धमकी देऊन यापुढे तू कसा काय धंदा करतो बघतो असे म्हणत दमदाटी केला. त्यासोबत असलेल्या ड्रायव्हर देखील मॅनेजरला चापट मारली. याप्रसंगी या घटनेचे चित्रीकरण हॉटेलमधील कामगार करत असता मनीष काळजे यांनी त्या कामगाराचे मोबाईल हिसकावून घेतले. तेव्हा संबंधित मॅनेजर व हॉटेल मालक यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे मनीष काळजेंविरुद्ध तक्रार दाखल केली.